सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये होऊ घातलेल्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीविषयी या ठिकाणी माहिती बघणार आहोत. मित्र हो, आत्ताच दोन हजार बावीसला म्हणजे दोन हजार तेवीस चोवीस पर्यंत त्या शिक्षकांच्या नियुक्त्या झाल्या आणि लगेचच अवघ्या एक वर्षामध्ये शिक्षक भरतीची नवीन परीक्षा होते, अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी. ही आपल्यासाठी खूप मोठी सुवर्ण संधी आहे. ही आपल्यासाठी काय आहे? खूप मोठी सुवर्ण संधी आहे. आणि या सुवर्ण संधीचं आपणाला जर सोनं करायचं असेल तर ही नेमकी परीक्षा काय आहे हे आपणाला समजून घेणं महत्त्वाचं आहे. आता मी हे तुम्हाला समजावून सांगणार आहे, कारण या अभियोग्यतेमधून या परीक्षेमध्ये ही परीक्षा देण्याचा मला अनुभव तर आहेच, पण त्यासोबतच ही परीक्षा पास होऊन मी या सेवेमध्ये सुद्धा आलेलो आहे. त्याच्यामुळं ही परीक्षा नेमकी काय आहे, ही परीक्षेची तयारी नेमकी कशी केली पाहिजे आणि ही परीक्षा आपण कशा पद्धतीने या परीक्षेला सामोरं गेले पाहिजे या अनुषंगाने मी अतिशय महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यासाठी हा व्हिडिओ आपण पूर्ण होईपर्यंत नीटपणे बघायचं आहे आणि इथून पुढे जे चाळीस तीस चाळीस पंचेचाळीस दिवस भेटणार आहेत ते पंचेचाळीस दिवस या पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केलात तर शंभर टक्के तुम्ही यशस्वी होणार आहात. पहिल्यांदा या परीक्षेचं नाव आपण समजून घेऊया, कारण काय आहे, हे नाव जर आपल्याला समजलं तर आपणाला एकंदरीत या परीक्षेमध्ये नेमकं काय विचारलं जाणार आहे किंवा ही परीक्षा नेमकी कशी आहे हे आपल्याला लक्षात येणार आहे. मुळात या परीक्षेचं शॉर्ट फॉर्म दिलेला आहे त्यांनी TET, T A I T हे शॉर्ट फॉर्म आहे आणि ह्याचा लॉंग फॉर्म आपण वर दिलेला आहे. टी म्हणजे आहे टीचर, ए म्हणजे आहे ॲप्टिट्यूड आणि आय म्हणजे आहे इंटेलिजन्स आणि टी म्हणजे आहे टेस्ट. त्यालाच मराठीमध्ये म्हणतात शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी. आता या हे जे नाव आहे परीक्षेला दिलेलं जे नाव आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. परीक्षेच्या संदर्भामध्ये परीक्षा परिषदेने आपणाला दोन भागामध्ये याचा सिलेबस दिलेला आहे आणि मला वाटते चार ते पाच ओळीमध्येच याचा सिलेबस दिलेला आहे, असा डिटेलमध्ये सिलेबस दिलेला नाही. त्याच्यामध्ये या दोन गोष्टींचा त्यांनी अतिशय महत्त्वाच्या त्या दोन गोष्टी सांगितलेल्या आहेत. एक आहे अभियोग्यता आणि दुसरी आहे बुद्धिमत्ता. म्हणजे या दोन प्रकारच्या चाचण्या शिक्षक पदी निवड करण्यासाठी घेतल्या जाणार आहेत. आता अभियोग्यतेमध्ये कोणते घटक आहेत, बुद्धिमत्तेमध्ये कोणते घटक आहेत, तर आपण जे तिकडे बघताय त्या ठिकाणी दिलेले घटक आहेत ती सगळी, म्हणजे त्याच्यामध्ये जे उपघटक येणार आहेत त्याच्यामध्ये अभियोग्यतेमध्ये कोणती उपघटक येणार आहेत ते आपण त्या बाजूला आपण बघत आहोत. पण ते बघत असताना याच्यावरती नेमकी प्रश्न किती पडणार आहेत, तर अभियोग्यतेला शेकडा प्रमाण साधारणपणे शंभर प्रश्न असतील तर त्याच्यातले साठ प्रश्न हे साठ प्रश्न हे कुणाचे विचारले जातील, अभियोग्यतेचे, म्हणजे जवळपास साठ टक्के प्रश्न हे अभियोग्यतेचे असणार आहेत. आणि बुद्धिमत्तेचे किती टक्के प्रश्न असणार आहेत, जवळपास चाळीस टक्के प्रश्न हे बुद्धिमत्ता चाचणीचे असणार आहेत. गुणांचा जर विचार केला तर ही परीक्षा साधारण आपल्याला दोनशे मार्काला ही परीक्षा घेतली जाते, दोनशे मार्काची ही परीक्षा आहे आणि याच्यामध्ये प्रश्न विचारले जाणार आहेत दोनशे, म्हणजे दोनशे प्रश्न दोनशे गुणाची ही परीक्षा असणार आहे. आता साठ टक्के प्रमाण म्हणजे जवळपास एकशे वीस गुणांची अभियोग्यतेवरचे प्रश्न असणार आहेत. एकशे वीस गुण म्हणजेच एकशे वीस प्रश्न हे अभियोग्यतेचे असणार आहेत. आणि बुद्धिमत्तेचे जवळपास या ठिकाणी ऐंशी प्रश्न, चाळीस टक्के वेटेज म्हणजेच बुद्धिमत्तेचे जवळपास ऐंशी गुणाला ऐंशी प्रश्न असणार आहेत, म्हणजे ऐंशी प्रश्न ऐंशी गुण, एकशे वीस प्रश्न एकशे वीस गुण असे दोन घटक मिळून जवळपास दोनशे प्रश्न आणि दोनशे गुणांची ही अभियोग्यता चाचणी असणार आहे. आता याच्यामध्ये एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आपण समजून घेणं महत्त्वाचं आहे. ज्यांना खरंच दोन हजार पंचवीस मध्ये शिक्षक व्हायचं आहे त्यांनी या परीक्षेतलं गमक एक लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. ते गमक कोणतं आहे, तुम्ही तिकडे बघताय अभियोग्यतेमध्ये या ठिकाणी सिलेबस आपल्या बाजूला आपण दाखवतोय की अभियोग्यतेमध्ये कोणकोणते घटक येणार आहेत. पहिला घटक त्यांनी दिलाय गणितीय क्षमता नावाचा घटक दिलेला आहे. आता ती गणितीय क्षमता म्हणजे दुसरं तिसरं काही नसून गणित आहे, दुसरं तिसरं काही नसून काय आहे ते गणित आहे. आणि गणितीय क्षमतेमध्ये जवळपास तीस ते पस्तीस मार्काचं तीस ते पस्तीस मार्काचं गणित विचारलं जाणार आहे. इथं जरी अभियोग्यता म्हणलेलं असलं तरी त्या अभियोग्यतेमध्ये सुद्धा तीस ते पस्तीस मार्काचं या ठिकाणी गणित विचारलं जाणार आहे. त्याच्यामध्ये दुसरा उपघटक आहे तर्क क्षमता, वेग व अचूकता. तर्क क्षमता आणि वेग आणि अचूकता, त्यासोबतच अवकाशीय क्षमता, कल आणि आवड हे सगळे जे घटक आहेत ते गणित आणि बुद्धिमशी बुद्धिमत्तेशी निगडीत असणारे घटकच आहेत. याच्यामध्ये जे आठ उपघटक आपल्याला दाखवले जात आहेत त्याच्यापैकी जवळपास दोन ते तीन घटक हे बुद्धिमत्तेशी संबंधित असलेले घटक आहेत, गणित व बुद्धिमत्तेशी संबंधित. म्हणजे या अभियोग्यतेमध्ये जवळपास हे तीस ते पस्तीस प्रश्न आणि हे जवळपास एकशे वीस म्हणजे आणि पुढचे बुद्धिमत्तेचे जवळपास तीस एक प्रश्न मिळून जवळपास साठ पासष्ट साठ ते सत्तर क्वेश्चन हे केवळ आणि केवळ गणित आणि बुद्धिमत्तेचे असणार आहेत. गणित आणि बुद्धिमत्तेचे असणार आहेत. कोणते? या अभियोग्यता घटकामध्ये एकशे वीस गुणापैकी एकशे वीस प्रश्नापैकी जवळपास साठ ते सत्तर प्रश्न हे केवळ गणित आणि बुद्धिमत्तेशी संबंधित असणार आहेत. म्हणजे गणित आणि बुद्धिमत्ता इथं जरी अभियोग्यता म्हणलेला असेल तरी सुद्धा गणित तुम्ही किती अचूकतेनं करताय, किती वेगात करताय, तुमचं बुद्धिमत्ता किती अचूकपणे करताय, किती वेग आहे, हे सुद्धा अभियोग्यतेच्या माध्यमातून काय त्या ठिकाणी तपासलं जाणार आहे. आणि म्हणून आपणाला अभियोग्यतेमध्ये साठ ते सत्तर गुणांची गणित आणि बुद्धिमत्तेची तयारी करायची आहे. आणि जी बुद्धिमत्ता असणार आहे, प्युअर बुद्धिमत्ता, या ठिकाणी मात्र जवळपास ऐंशीच्या ऐंशी प्रश्न, याच्यामध्ये दहा एक इकडे तिकडे गणिताचे असतील, दहा ते वीस प्रश्न, पण साठ एक प्रश्न तरी केवळ बुद्धिमत्तेचे असणार आहेत. आणि जवळपास सगळेच्या सगळे मिळून ऐंशीच्या ऐंशी प्रश्न गणित आणि बुद्धिमत्तेचे. ज्यावेळेस या दोन्हीची बेरीज आपण करू त्यावेळेस जवळपास एकशे तीस ते एकशे चाळीस एकशे तीस ते एकशे चाळीस प्रश्न या दोनशे प्रश्नापैकी केवळ गणित आणि बुद्धिमत्तेचे असणार आहेत. म्हणजे तुम्हाला जर शिक्षक व्हायचं असेल तर तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्तेची तयारी अतिशय मजबूत पद्धतीने करावी लागेल, तरच तुम्ही शिक्षक होऊ शकता. अन्यथा तुमचं गणित आणि बुद्धिमत्ता जर नीट नसेल तर तुम्ही दोन हजार पंचवीस मध्ये शिक्षक होऊ शकणार नाहीत. आणि म्हणून तुम्ही जो अभ्यास करणार आहात, एकूण तुमचा जो अभ्यास आहे, आता इथं जो सिला सिलेबस दिसतोय तुम्हाला त्याच्यामध्ये हा जो अभियोग्यतेशी संबंधित सिलेबस आहे आणि त्याच्यानंतर हा ह्याच्यानंतर हा जो दिसतोय हा सिलेबस जो आहे तो आहे बुद्धिमत्तेशी संबंधित. आणि बुद्धिमत्तेमध्ये मग आकलन आहे, वर्गीकरण आहे, सांकेतिक भाषा, लयबद्ध मांडणी, समसंबंध, कूट प्रश्न, क्रमश्रेणी, तर्क व अनुमान, म्हणजे हे प्युअर सगळे बुद्धिमत्तेचे घटक या ठिकाणी येणार आहेत. आणि म्हणून आपणाला गणित आणि बुद्धिमत्तेची ही चांगल्या पद्धतीने तयारी करावी लागणार आहे. आणि म्हणून आपणाला एकशे तीस ते चाळीस मार्काला केवळ आणि केवळ गणित आणि बुद्धिमत्ता असणार आहे. म्हणून आपण अभ्यास करत असताना सुद्धा दिवसभरात तुम्ही जर दहा तास अभ्यास करत असाल तर त्या दहा तासातले जवळपास सहा तास, सहा ते सात तास हे केवळ गणित आणि बुद्धिमत्तेला दिले पाहिजे आणि उरलेले तीन तीन तास हे बाकी विषयांना दिले पाहिजेत, तरच आपण ही परीक्षा यशस्वीरित्या क्वालिफाय करू शकणार आहोत. आणि राहिला भाग पुढचा, तो म्हणजे काय आहे, अभियोग्यतेमध्ये इतर कोणते घटक आहेत. तर आता बघा, हे अभियोग्यतेचा अभियोग्यतेचा सिलेबस बघताय, हा ह्या अभियोग्यतेच्या सिलेबसा सिलेबसमध्ये दुसऱ्या कोणत्या गोष्टी आलेल्या आहेत तर आपण समजून घेऊया दुसऱ्या कोणत्या गोष्टी आहेत. तर अभियोग्यतेमध्ये आहे दुसरी गोष्ट आहे मराठी, त्याच्यानंतर आहे इंग्रजी, मराठी आहे, इंग्रजी आहे, मराठी भाषिक क्षमता, त्याला सुद्धा काय म्हणलेलं आहे, क्षमता असं म्हणलेलं आहे, इंग्रजी भाषिक क्षमता. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जी केचा भाग काही येऊ शकतो, त्याच्यामध्ये मराठी आहे, इंग्रजी आहे, त्याच्यामध्ये जी केचा भाग येऊ शकतो. आणि त्याच्यानंतर आहे मानसशास्त्र. मानसशास्त्र म्हणजे हा आपल्या या शिक्षणशास्त्राचा, म्हणजे डी एड असेल, बी एड असेल, तिथला तो भाग आहे. आणि या सगळ्यांना मिळून जवळपास आपल्याकडे एक चाळीस ते पंचेचाळीस प्रश्न, चाळीस ते पंचेचाळीस पन्नास प्रश्न असणार आहेत. चाळीस पंचेचाळीस ते पन्नास प्रश्न, मग त्याच्यामध्ये पंधरा ते वीस मराठीचे असतील, एक पंधरा वीस इंग्रजीचे असतील, जी केचे आठ दहा असतील आणि मानसशास्त्राचे पंधरा वीस प्रश्न असतील. हे विषय मात्र आपणाला उरलेल्या वेळामध्ये हळूहळू हळू करून घ्यायचे आहेत, जेणेकरून काय होईल तर आपणाला जे उरलेले पन्नास ते साठ मार्क पन्नास ते साठ मार्क जे उरलेले आहेत ते उरलेले साठ मार्क अतिशय चांगल्या पद्धतीने जर आपण मराठीचा अभ्यास केला, शब्दसंग्रह नीटपणे वाचला, इंग्रजीचा शब्दसंग्रह नीटपणे वाचला, मराठीचं ग्रामर इंग्रजीचं ग्रामर जर नीटपणे पाहिलं तर सहजपणे इथं आपणाला चांगले मार्क घेता येतील. मानसशास्त्र हा तर प्रत्येक डी एड बी एड झालेल्या लोकांसाठीचा अतिशय सोपा विषय असतो. त्या ठिकाणी सुद्धा फॅक्च्युअल डाटा न विचारता आपल्या तर्कावर, अनुमानावर तुम्ही काय कराल, शिक्षक झाल्यानंतर काय कराल, अशा प्रकारचे प्रश्न येतात. म्हणून हा सुद्धा विषय तितकासा किचकट आपणाला दिसत नाही. या सगळ्या विषयांचा जर आपण नीटपणे अभ्यास केला तर या पन्नास साठ मार्कापैकी तीस ते चाळीस मार्क आपण या ठिकाणी सहजपणे घेऊ शकता. आणि या दोन्हीचा संयोग करून, या दोन्हीचा संयोग म्हणजे अभियोग्यतेतले हे सगळे काही घटक आणि बुद्धिमत्तेतले गणित बुद्धिमत्ता हे जर आपण एकत्रित एकत्रितरित्या पुढचे चाळीस दिवस जर नीटपणे अभ्यास केला, कसा नीटपणे जर अभ्यास केला आणि या परीक्षेमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे तो म्हणजे सराव. या परीक्षेमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे तर तो आहे सराव. आता सराव का महत्त्वाचा आहे? सराव का महत्त्वाचा आहे? सराव याच्यासाठी महत्त्वाचा आहे. समजा इथं एक गाव आहे आणि तुम्ही या ठिकाणी राहताय, या ठिकाणाहून या गावाला जाण्यासाठी असा वळणदार रस्ता आहे, वळणदार रस्ता आहे, इथं डोंगर आहे मध्येच, इथं खड्डे आहेत मध्येच, पुढे पुढे कुठेतरी गतिरोधक आहे आणि या अशा रस्त्याने तुम्हाला इथून जायचंय. तुम्ही एक वेळेस गेलात इथून, एक वेळेस गेलात, एक वेळेस गेलात आणि पुन्हा एक दोन महिन्यानं जर इकडे जायला निघालात तर तुम्ही असं बिनधास्तपणे या गावाला पोहोचणार नाहीत. पण तुम्ही या गावाहून रोज जाताय, तुम्ही रोज इथून जाताय, रोज आज गेलात, उद्या गेलात, परवा गेलात, त्या परवा गेलात, हे ज्यावेळेस रोज जाल त्यावेळेस तुम्हाला इथला खाच खळगा कळेल, कुठं खड्डा आहे, कुठं गतिरोधक आहे, हे तुमच्या काय होईल सगळं लक्षात येईल. हे कशामुळं झालं? रोज जाण्यामुळं. म्हणजेच काय झाला, तुमचा सराव झाला आणि सराव झाल्यामुळं जिथं एक तास लागत होता तुम्ही तिथं तीस मिनिटातच पोहोचायला लागलात. हे कशामुळं शक्य झालं? सरावामुळं. तुमची वेग आणि अचूकता का वाढली? कारण तुमचा सराव वाढला. आणि टेट या परीक्षेमध्ये केवळ आणि केवळ तुमचा सराव किती आहे हे फार महत्त्वाचं आहे. आणि जोपर्यंत तुमचा गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये मोठ्या प्रमाणात सराव होणार नाही तोपर्यंत तुमची वेग आणि अचूकता वाढणार नाही. कारण I B P एसच्या माध्यमातून हा जो पेपर घेतला जातोय त्याचे जे प्रश्न आहेत ते अतिशय लेंदी स्वरूपाचे आहेत, मोठ्या स्वरूपाचे आहेत आणि ते मोठे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला सरावाची नितांत आवश्यकता असते. शेवटी या या लेक्चरच्या शेवटी मी एक महत्त्वपूर्ण गोष्ट सांगणार आहे, ती तुम्ही लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामध्ये ही जी दोनशे मार्काची परीक्षा आहे या दोनशे मार्कामध्ये जवळपास शंभर प्रश्न हे अतिशय सोपे प्रश्न आहेत जे की सगळ्यांनाच येतात. पण ही शंभर प्रश्न मात्र एकत्रित नाही आहेत. ही दोनशे प्रश्न होईपर्यंत सातव्या नंबरला एक सोपा आहे, दहाव्या नंबरला एक सोपा आहे, लगेच विसाव्या नंबरला आहे, नंतर एकोणतीसव्या नंबरला आहे आणि दोनशे पर्यंत असे टप्प्याटप्प्यानं ती सोपी प्रश्न आहेत. जो मुलगा पहिल्या प्रश्नापासून त्या दोन तासामध्ये दोनशेव्या प्रश्नापर्यंत वाचन करीत जाईल पहिल्या प्रश्नापर्यंत दोनशेव्या प्रश्नापर्यंत, त्या मुलाला सगळी जी शंभर प्रश्नामधली सोपी शंभर प्रश्न आहेत ती भेटणारच आहेत. आणि ती जर शंभर प्रश्न आपण सोपी सोडवली आणि पुढची जर अवघड एक तीस ते चाळीस प्रश्न जर आपण टॅकल केली तर शंभर टक्के तुम्ही एकशे चाळीस प्लस स्कोर करू शकता. पण आपण समजून घेणं गरजेचं आहे की ही दोनशे प्रश्न मला दोन तासामध्ये वाचून झाली पाहिजे म्हणजे झाली पाहिजेत. सोपी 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 प्रश्न जर आपण सोडवत दोनशे मार्कापर्यंत दोनशे प्रश्नापर्यंत जर पोहोचलो तर सोपी सगळी शंभर प्रश्न भेटून जातात आणि जी अवघड चाळीस प्रश्न आहेत ती जर तुम्ही टॅकल केलात तर शंभर टक्के तुम्ही एकशे चाळीस प्रश्न प्लस मार्क घेऊन दोन हजार पंचवीस मध्ये शिक्षक बनणार आहात. या पद्धतीने आपण अभ्यास करावा आणि याच्यासाठी म्हणून माझ्या अनुभवातून नेमका अभ्यास कसा केला पाहिजे याच्यासाठी आपण दोन हजार पंचवीस मध्ये जे अभियोग्यता चाचणी देत आहेत त्या मुलांसाठी एकदम फ्रीमध्ये एकदम फ्रीमध्ये यूट्यूबला एकदम फ्रीमध्ये यूट्यूबला सगळे लेक्चर टाकणार आहोत. सगळे लेक्चर सगळे लेक्चर काय करणार आहोत, टाकणार आहोत. आणि गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, मानसशास्त्र असेल, मराठी असेल, इंग्रजी असेल, तुम्हाला एकशे चाळीस प्लस मार्क घेण्यासाठी अतिशय उपयुक्त असे लेक्चर आपण आजपासून रेग्युलरली या यूट्यूब चॅनलवरती टाकणार आहोत. त्यासाठी सगळ्या उद्याच्या शिक्षक बांधवांना विनंती आहे, हे जे चॅनल आहे ते आपण सर्वांनी लाईक करायचंय, सबस्क्राईब करायचंय आणि बेल आयकॉन क्लिक करायचंय, जेणेकरून सगळी लेक्चर तुमच्या यूट्यूबला तुम्हाला पाहता येतील. आपले सर्वांचे धन्यवाद, आभार.